टाकळी हाजी विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन चंद्रकांत आप्पा साबळे यांचा 70वा अभिष्टचिंतन सोहळा नुकताच पार पडला. सन 1954 साली जन्म झालेले आप्पा 1974 साली विवाहबद्ध झाले. प्रतिकूल परिस्थितीमध्ये आई स्वर्गीय गंगूबाई व वडील स्वर्गीय भाऊसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकत्र कुटुंबाची जबाबदारी 1976 साली आप्पांनी लिलया पेरली. एकत्र कुटुंब उभारून 3 भावंड, 12 एकर वडिलोपार्जित जमीन, त्या काळ्या आईची सेवा करता करता नव्याने 40 एकर जमीन खरेदी केली. 30 माणसांचं एकत्र कुटुंब, त्याची बाग आप्पांनी फुलवली. आपल्या दृष्टिक्षेपातून पाहत असताना 1988 साली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उचाळे वस्ती या शाळेला 1 एकर जमीन दान केली. विविध मंदिरांचा जीर्णोद्धार केला. सामुदायिक विवाह सोहळे, अखंड हरिणाम सप्ताह, यात्रा कमिटी याच्यामध्ये आप्पांचा सक्रिय सहभाग राहिला. सन 2011मध्ये विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमनपद आप्पांना माजी आमदार पोपटराव गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळाले. सन 2023मध्ये पायीदिंडी सोहळ्यामध्ये आप्पांनी सहभागी होऊन पंढरीची वारीही पूर्ण केली. अशा गुणवंत माणसांच्या अभिष्टचिंतनाला मोठा जनसमुदाय कुंडमाऊली पर्यटन स्थळ या ठिकाणी जमल्याचं पाहायला मिळालं आहे. टाकळी हाजी गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. माजी आमदार पोपटराव गावडे यांच्या परिवाराकडून सुवर्णमुद्रिका व संपूर्ण पोशाख देऊन आप्पांना सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमप्रसंगी सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळींसह बेट भागातील नागरिक, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं चित्र यावेळी आपल्याला पाहायला मिळालं. या प्रसंगी RB Gawade sir, Pradeep Walse, Khandusheth Bhaik, Bhaskar Uchale, Haribhakta Parayan Bhausaheb Maharaj Chore, Savitra Sheth Thorat, Avinash Pokale, Sandeep Gaikwad, पुण्यावरून हनुमंत नाजीरकर, बाबाजी गावडे, प्रभाकरजी गावडे साहेब, टाकळी हाजीच्या लोकनियुक्त सरपंच अरुणाताई घोडे, पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य पांडुरंगजी पवार आणि माजी आमदार पोपटराव गावडे यांनी चंद्रकांत आप्पांच्या कार्याचा गौरव करून दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आप्पांचे ज्येष्ठ चिरंजीव उपशिक्षक संभाजी साबळे सर यांनी केले. सन्मानपत्राचे वाचन आयुर्विमा अधिकारी संजयजी भाईक यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लहू साबळे यांनी केले. अन्नदान महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, कुंडे पर्यटन स्थळ, टाकळी.
पोशाख देऊन सन्मान केला जात आहे. त्या सन्मानामध्ये सहभागी होत आहेत तालुक्याचे नेते आणि शिवजन्मभूमी जुन्नर पांडुरंगजी पवार साहेब उपस्थित आहे, सहकुटुंब सहपरिवार. या ठिकाणी मला विलास साबळे यांचं कौतुक करावं लागेल. वडिलोपार्जित सुंदर अशी शेती आधुनिक पद्धतीने करतायत. विलासचं मनापासून स्वागत करतो. सगळ्यांचे इथं मनापासून स्वागत, टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करूया.
सुंदर असा सन्मान या ठिकाणी केला जात आहे. धन्यवाद. आपण मान्यवरांना विनंती करतो, आपण जागेवरती बसून घ्यायचं आहे आणि.